नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, जसा माल तशी क्वालिटी तसा भाव होणार आहे. मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फेसबुकला जर पाहत असाल तर फेसबुक चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर अजून तुम्ही मला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढं आपले हे व्हिडिओ ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे आणि ज्यांनी फॉलो केलं आहे त्यांनाच दिसणार आहे. मित्रांनो, आज 3 डिसेंबर, वार बुधवार. काल आपण व्हिडिओ टाकला होता एक 35 रुपयापासून तर एक 37-38 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, व्हिडिओ भरपूर शेतकऱ्यांनी पाहिला आणि त्याचा फायदा पण शेतकऱ्यांनी भरपूर घेतला. पण त्या व्हिडिओला कमेंट आणि कॉल पण आला मला की दादा, तुमच्याकडे भाव एकदम कमी आहे. म्हणजे आमच्याकडे मी 33 रुपयाचा जो सौदा चालू होता आमच्या गावामध्ये खन्नीचा, त्याचा व्हिडिओ टाकला होता. तर मित्रांनो, मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमचं जरा वॉशिंग सेंटर दूर असल्यामुळे किंवा व्यापारी कमी असल्यामुळे आम्हाला थोडाफार भावामध्ये फटका बसतो. मित्रांनो, काल मी 37-38 रुपयापर्यंत बाजार टाकला होता. आज काल मला फोनवर चर्चा झाली काही मित्र परिवाराची फुलंब्री तालुक्यामधून आमचे मित्र आहे वाल्मिक तांबे म्हणून, त्यांचा मला संध्याकाळी फोन आला की दादा, आमच्याकडे असे असे सौदे झाले. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे एक 38 रुपयापासून तर 4050 रुपयापर्यंत, म्हणजे कालच्या तारखेमध्ये एक 38 रुपयापासून तर 4050 रुपयापर्यंत सौदे झालेले फुलंब्री तालुक्यामध्ये. आणि कालच्या एका व्हिडिओला कमेंट होती मित्रांनो, वाटल्यास तुम्ही ती कमेंट पण पाहू शकता. एक कन्नड तालुक्यामध्ये जवखेडा बुद्रुक या गावामध्ये सुद्धा आता ते व्हिडिओला कमेंट केलेली आहे एका शेतकऱ्याने, 42 रुपयाचा सौदा हा झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, कुठंतरी तेजीचं संकेत आणि तेजी आलेली आहे, 100% तेजी आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आपला माल टप्प्याटप्प्याने काढा, म्हणजे ही जी तेजी आहे ही टिकून राहील. समजा तुमच्याकडे 2 एकर प्लॉट आहे आणि 2 एकर प्लॉटमध्ये सुद्धा म्हणजे लागण झालेली आहे किंवा सड लागलेली आहे, तर मग त्याच्यातला तुम्ही एकच एकर टप्पा करा, एक टप्पा नंतर द्या. म्हणजे याच्यातसुद्धा आपल्या भावामध्ये जी सुधारणा झालेली ही टिकून राहील. मित्रांनो, मी आज तुम्हाला कालच्या डेटमध्ये जे सौदे झालेले त्याचं सांगितलं तुम्हाला. एक 38 रुपयापासून तर 42 रुपयापर्यंत हे सौदे टॉप क्वालिटी, एक अर्धा सौदा झालेला असेल. म्हणजे जसा माल तसे तुमचा भाव होणार आहे मित्रांनो. जर बाजारभावाचा विचार जर केला मित्रांनो, एक 30 रुपयापासून पण सौदा चालू होतो. जसं तुमचा मालाची क्वालिटी तसं व्यापारी मागत असतो. एक 30 रुपयापासून तर एक 40 रुपयापर्यंत हे सौदे आजच्या घडीला चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण जे सत्य आहे तेच सांगत असतो. आपण शेतकऱ्याकडूनच अपडेट देत असतो आणि काही शेतकरी मला फोन करून, मेसेज करून सांगतात की आज असं असं झालेलं आहे आणि आज असे असे सौदे झालेले आहे. मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये, कालच्या तारखेमध्ये तुमच्याकडे काय सौदे झाले हे पण कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही आवडला ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. विषय म्हणजे फक्त इथं शेतकऱ्याचा फायदा, कुठल्याच मालाला भाव नाही आहे आज. आजच्या घडीला फक्त अद्रकच असं पीक आहे की थोडाफार पैसा शेतकऱ्याला अद्रक पिकामध्ये वाचतोय, प्रॉफिट होतोय. मक्का गेली, कापूस गेला, सर्व काही गेलं, फक्त आता अद्रकमध्ये थोडाफार पैसा शेतकऱ्याला राहतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी फसला नको पाहिजे. व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.